नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेबाबत तुमचं लक्ष वेधून घेणारी एक मोठी बातमी समोर आली आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा झाला आहे, पण काही अर्ज रद्द होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अफवा पसरवणाऱ्या खोट्या बातम्यांबद्दल आदिती तटकरे यांनी काय सांगितलं आणि 21 रुपयांचा वाढीव हप्ता कधी मिळणार, या सगळ्यांची सविस्तर माहिती फक्त या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला महत्त्वाचे अपडेट्स मिळणार आहे. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर माझ्या काही यूट्यूब फॅमिलीनी मला कमेंटमध्ये मेसेज केला आहे की माझा अजून हप्ता मिळालेला नाही, तर त्यांनी निश्चित राहा, तुमचा फॉर्म जर अप्रुव्हल झाला असेल तर तुम्हाला 100% तुमच्या अकाउंटला पैसेही जमा होणार आहे. त्याचबरोबर तुमचं अकाउंट हे डेबिटशी लिंक आहे का ते पण चेक करा आणि SMS वरती अपडेट राहावा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजना म्हणजे 21 ते 60 वयोगटातील महिलांसाठी एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. सरकारच्या या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वावलंबनाचं मोठं पाठबळ मिळालंय. तर आतापर्यंत 2 कोटी महिलांना याचा फायदा देखील झाला आहे आणि त्यांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा होत आहेत. महिलांना सक्षम आणि आत्मनिर्भर बनवण्याचं स्वप्न या योजनेद्वारे साकार होतंय. तर बघा, जानेवारी महिन्याचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा झाला आहे, ज्यामुळे एकूण रक्कम आता 10,500 रुपये झाली आहे. मात्र योजनेसाठी सादर केलेल्या अर्जांची पडताळणी सध्या सुरू आहे. काही अर्ज निकषामध्ये बसत नसल्यामुळे त्यांना रद्द केलं जाण्याची शक्यता आहे, असे एका वृत्तपत्राच्या मते सांगण्यात आलं आहे. त्याचबरोबर 30 लाख अपात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळाल्याचं सांगितलं गेलं आहे. त्यामुळे सरकारवर 1,500 कोटी रुपयांचा भार पडल्याचं वृत्तामध्ये सांगितलं आहे. परंतु महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी माध्यमामध्ये पसरवलेल्या या बातम्यांना खोटं ठरवलं आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं की अजून कोणतीही आकडेवारी जाहीर केलेली नाही, त्यामुळे अशा खोट्या बातम्या विश्वास ठेवू नका. त्यामुळे माझं लाडक्या बहिणींना एकच आव्हान आहे की तुम्ही निश्चिंत राहा. या जी काही बातम्या येत आहेत की अर्ज पडताळणी होणार किंवा काय होणार, तर ही सर्व पूर्ण खोटी बातमी आहे असं एका ट्विटद्वारे आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे.
निकष हा आम्ही बदललेला नाहीये. जो शासन निर्णय आम्ही जुलै महिन्याच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी निर्गमित केलेला होता, त्या शासन निर्णयाला धरून जी आहे ती त्या ठिकाणी ही योजना सुरू आहे. एकही निकषामध्ये अगदी शब्दाचा सुद्धा बदल हा केला गेलेला नाहीये. हे मला आपल्या माध्यमातून निश्चितपणाने लाडक्या बहिणींना सांगावं असं वाटतंय. आम्ही गेल्या 3 दिवसापासून जानेवारी महिन्याची डीबीटीची प्रोसिजर चालू केलेली आहे आणि 2 कोटी 41 लक्षपेक्षा अधिक महिलांना आज या योजनेचा लाभ हा यंदाच्या महिन्यात सुद्धा मिळालेला आहे. त्याच्यामुळे ही योजना अधिकाधिक यशस्वीरित्या पार पाडणं हे.
तर बघा, आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काय, तर 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार? विधानसभा निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानुसार 1500 रुपयाचा हप्ता वाढवून 2100 रुपये केला जाणार आहे. मात्र जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मते मार्चच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर हा निर्णय लागू होईल. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही शिक्कामोर्तब केला आहे. याचा अर्थ मार्च महिन्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशनात योजनेत सुधारणा होण्याची शक्यता आहे. जसं की मार्च महिन्यात अर्थसंकल्प येणार आहे, त्या अर्थसंकल्पच्या अधिवेशनात या योजनेचा 21 रुपये हप्त्याबद्दल ते चर्चा करणार आहेत किंवा सुधारणा करणार आहेत असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. त्याचबरोबर ट्विटद्वारे असं स्पष्ट केलंय की लाडकी बहीण योजनेशी संबंधित सर्व चुकीच्या बातम्या ह्या खोट्या आहेत. अजून किती महिलांना अपात्र ठरवलं जाईल याचा निर्णय घेण्यात आलेला नाही, असं स्पष्टपणे आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. अशा अफवावर तुम्ही विश्वास ठेवू नका आणि जे काय बातम्या समोर येत आहेत की अर्जांची पडताळणी होणार किंवा अर्ज बाद होणार किंवा काय होणार, तर या सर्व बातम्या ह्या खोट्या आहेत असं स्पष्ट आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की अजून कोणत्याच अपात्र महिलांना ठरवलं गेलं नाही आणि याचा निर्णय पण अजून घेतलेला नाही. त्यामुळे जनतेने पूर्ण निश्चिंत राहावे. मित्रांनो, ladki bahin yojana ही राज्यातील महिलांसाठी एक क्रांतिकारी योजना आहे. या योजनेतील बदल आणि अपडेट्स आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत राहू. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.